हाय मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ब्लाऊजवरून कसं माप घ्यायचं आणि त्या ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची तर ते आपण आज जाणून घेऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण टाईम वाया न घालता व्हिडिओला सुरुवात करू. तर हे आहे आपलं ब्लाऊज. तर त्याचं उंची मोजायची आपल्याला, तर मी पहिलेच लिहून ठेवलं आहे. तर आपल्याला पूर्ण उंची, छातीची घडी, कमर, शोल्डर, अस्तीन लंबाई, गोलाई, मागचा गडा, पुढचा गडा या सर्व गोष्टी आपल्याला ब्लाऊजचं माप घेताना लक्षात घेणं पडतं. तर पूर्ण उंची आपण मोजू. तर हे बघा, पूर्ण उंची येते तुमची साडेतेरा इंच. तर साडेतेरा इंचमध्ये एक इंच टाकायचं आहे, तर साडे चौदा इंच साडे चौदा इंच लिहिलं आपण. छातीची घडी, आपल्याला छातीची घडी ही या भागाकडून मोजावं लागते. तर मुंडाकडून मुंडाकडे पट्टी ठेवून एक इंचाची पट्टी ही बटन पट्टी सोडून तर मोजू आपण. तर साडेआठ इंच येतंय, साडेआठ इंच येतंय. साडेआठ इंचमध्ये दीड इंच दाबण्यासाठी वाढवावा. तर तर साडेआठ लिहिलं आहे आपण. पेपर कटिंग करायच्या वेळेस दीड इंच त्याच्यात टाकू त्याच्यामध्ये. तर आता आहे कमर. तर कमर एकतीस येत आहे. शोल्डर शोल्डर घ्यायचं आहे आपण तीन इंच. शोल्डर घ्यायचं आहे तीन इंच, अडीच इंच येतं आहे, त्याच्यात अर्धा इंच मार्जन करायचं तर तीन इंच येतं आहे. त्यानंतर अस्तीन लंबाई, अस्तीन लंबाई आहे चार इंच. चार इंचमध्ये अर्धा अर्धा पाऊण इंच आपण त्याच्यात टाकू तर येतं आहे पावणे पाच इंच. गोलाई गोलाई आहे साडेपाच इंच. हे बघा, साडेपाच इंच. मागचा गडा, तर मागचा गडा मी खालच्या भागाकडून मोजते. हे बघा, तर चार इंच येतोय, एक रेष कमी आहे तर आपण चार पकडून घेऊ. तर चार इंचमध्ये अर्धा इंच त्याच्यात टाकू तर येतो साडेचार इंच. साडेचारचा गळा कोणी या पद्धतीने मोजतो, कोणी या पद्धतीने मोजतो, शोल्डरकडून गळापर्यंत. तर येतोय तो साडे सॉरी हां साडे नऊ इंच. त्याच्यामध्ये एक इंच टाकायचं तर सॉरी अर्धा इंच टाकायचा तर दहा इंच दहा इंचाचा गळा येतो. हा दहा इंचाचा गळा आहे. तर पुढचा गळा पुढचा गळा आहे साडेपाच इंच. साडेपाचमध्ये अर्धा इंच टाकायचा, सहाचा गळा घ्यायचा. तर हे झालं आपलं ब्लाऊजचं मापे कशी घ्यायची. तर आपण आता कटिंग पाहून घेऊ. तर पेपर कटिंग करण्यासाठी पहिले उंची घ्यायची, बंद भागाकडून उंची मोजायची. तर हे बघा, आपण साडे चौदा इंचवरती इंचवरती मार्क मार्क करू. इकडून घ्यायचं आहे, गळा घ्यायचा आहे आपल्याला सव्वा दोन इंच, शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला तीन इंच, मुंडा घ्यायचा आहे सहा इंचाचा, घडी घ्यायची आपली साडेआठ इंचाची घडी आहे. हे बघा, साडेआठ इंचाची घडी, साडेआठ इंचाची घडी, त्याच्यामध्ये आपण दीड इंच फिटिंगसाठी घेऊ. मुंडा घेऊ आपण, खोलगट मुंडा घेऊ एक इंचाचा, उत्थड मुंडा घेऊ दीड इंचाचा, आकार देऊन देऊ त्यांना, गोल आकार देऊन देऊ आपण त्यांना.
तर बघा, दिला आपण मुंड्याचा आकार. आता गडा गडा घेऊ आपण सहा इंचाचा. हे बघा, सहा इंचाचा गडा घेतला. गड्याला गोल आकार देऊन देऊ. आकार दिला. आता क्रॉस पट्टी इकडून अडीच इंच आणि शिलाईंकडून अडीच इंच बॉक्स काढून घेऊ. हे बघा, आता गड्याच्या भागाकडून पाऊण इंच वरती घेऊ, पाऊण इंच घ्यायचं आणि आकार देऊन देऊ. तर आता कमरेच्या भागाकडून खालून आपल्याला दहा इंचचं दहा इंचचं अर्ध म्हणजे पाच इंच घ्यायचं आहे कटोरी काढण्यासाठी आपल्याला. तर हे बघा, पाच इंचची कटोरी. तर इथं आपण पॉइंट करून घेऊ. हे बघा, पॉइंट केला. आता मुंड्याचा भागाकडनं अडीच इंच, गड्याकडनं एक इंच हे पॉइंट जोडून घेऊ. हे बघा, असा गोल आकारानं जोडून घेऊ.
बघा, आपली कच्ची कटोरी तयार झाली आहे. तर आता आपण कापून घेऊ. पहिले उथळ भाग कापायचा. गडाचा आकार कापून घ्यायचा. आता हे डबल पेपर आहे, त्यांना असं वेगळं करून घ्यायचं आहे. तर हा झाला आपला मागचा आकार, याला साईडला ठेवू आपण. आता क्रॉस कट पट्टी आता कापून घेऊ. ही झाली क्रॉस पट्टी. आता कच्ची कटोरी कापून घेऊ. तर बघा, ही कच्ची कटोरी आहे. बघा, आपली योगपट्टी, योगपट्टीचा खोलगट भाग आपण कापून घेऊ. तर बघा, ही योगपट्टीचा खोलगट भाग आपण कापून घेतला. तर तर कच्ची कटोरी अशी ठेवून घ्यायची आणि तिच्या आजूबाजूनं पेनानं मार्क करून घ्यायचं.
हे बघा, पेनानं आपण मार्क करून घेतलंय. आता हे बघा, कटोरीचा खालचा भाग हा पाच इंचाचा आहे, तर पाच इंचाचा अर्ध करायचं. हे बघा, तर अडीच इंच येतोय. हे बघा, अडीच इंच येतोय. असं मधल्या भागी पॉइंट करायचं, दीड इंच खाली घ्यायचं. हे बघा, इकडून एक इंच घ्यायचं आहे, गोल आकाराकडनं एक इंच, सरळ आकाराकडनं एक इंच, पट्टीनं जोडून घ्यायचे आपल्याला पॉइंट. वरून पाव इंच, दोघी साईडकडून पाव इंच वाढवायचं आहे. ते पॉइंट पण आपण जोडून घेऊ. तर बघा, हे आपण पॉइंट जोडून घेतले. तर ही झाली आपली कटोरी. तर कटोरी आपण कापून घेऊ आता. तर पहा, ही आपली कटोरी झाली.
तर बघा कशी छान अशी कटोरी आपल्या तयार झाली आहे. तर खालून दीड इंच कटोरीचा टक्स घेण्यासाठी खालून दीड इंच, वरून तीन इंच, तिरकस रेष. तर बघा कशी छान अशी कटोरी आपली तयार झाली आहे. तर मी तुम्हाला तर हे बघा ही आहे आपली कटोरी आणि योगपट्टी, ही क्रॉस पट्टी बघा किती छान पद्धतीने अशी तयार झालेली आहे. हे बघा, तर ही आपली परफेक्ट चौतीस इंचाची कटोरी तयार आहे, पॅटर्न तयार आहे. तर व्हिडिओ लाय आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.